आज तर गावात काय कोणी दिसनाच.
काय सरपंच कुठे गेले होते?
काय बंडू?
सकाळपासून दिसले नाही, काय नाही.
अरे काय नाही, गावात काम होतं जरा, गावात गेलतो.
आयला खरं मी गावातच आलो नाही.
होय.
हा, म्हणून दिसले नाही.
हा.
मग काय चालू आहे सरपंच अजून?
काय नाही बा, निवांत आहे.
चांगलं आहे ना?
हा. बरं ऐक ना, जातो घरी जरा जेवतो आणि जरा रानात जातो.
बरं बरं, या या.
हम्म?
हा.
जाऊ का?
हा या. चला बाहेर ये. आयला सरपंचाचा मोबाईल विसरला. नाही नाही, सरपंचाचा मोबाईल लय काम असते, नेऊन द्यावं लागन. सरपंच हे शांत झाली शालू झाली, आता कुणाचं नाव? आला बाबूराव बघा, आला बाबूराव, आला बाबू. नाही नाही, ह्याच्यापेक्षा आहे ना तीच गाणं म्हणतो मी. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो, मी बाबू बाबू बाबू. ए, अरे मोबाईल पडलाय. अरे काय चला ना, कसा गेला मोबाईल? हो आयला बिघडला का काय? याला कुणाला तरी दाखवावं लागतं इकडे काय झालं या मोबाईलला. याला बाबूरावच्या नादात लय गोळ झालाय. ए, भाऊकी काय खेळत बसले इथं?
काय मग काय काम नाही आता, काय करणार आहे?
भाऊकी या मोबाईलला काय झालंय बघा बरं एकदा.
मोबाईल
हा
बंद पडलंय ते.
बंद पडलंय.
हा मग काहीच व्हाय ना त्याला.
हा मग आता काय करावं लागेल ह्याच?
आता काय कोणाचा फोन आहे?
सरपंचाचा फोन आहे.
होय, सरपंचाचा फोन आहे. होय,
हा ना, ते काय झालं, सरपंचाचा फोन विसरला, मग मी त्यांना द्यायला जायलो, असं खेळता खेळता खाली पडला आणि चालूच होईना गेलाय.
काय कळत का नाही? त्याच्यात किती महत्वाचे डॉक्युमेंट असते. आता मेल बिल येत्यात, कुठं काय असतंय त्यांचं महत्वाचे नंबर बिंबर असतात. राजकारणी लोकांचे फोन येतात सरपंचांना. आता काय करेन सरपंच? त्यांची जर काम राखडले ना, तुला माहित नाही सरपंच लय बेकार माणूस एक तर.
माहिती मला,
ते नीट करून द्यायला लागेल फोन सरपंचाचा, माहितीये का?
नीट करून द्यावं लागेल होय.
मग
द्या आता. येऊ का भाऊकी?
हा काय आमच्या भावकीला कळत नाही, लोकांचा फोन खेळत बसा ते देऊन यायचं तर.
ओ साहेब, बघा ना मोबाईलला काय झालंय.
चालू नाही होती का?
हा चालू आहे नाही, बघा ना किती खर्च येईल याला?
याचा डिस्प्ले आणि मदरबोर्ड दोन्ही पण गेलेले आहे, तर त्याला साधारण 10,000 रुपये पण खर्च येईल आपल्याला.
10,000 पर्यंत होय.
हां,
साहेब मी गरीब आहे, जरा कमी जास्त करा की काहीतरी.
काय कमी करूनच लावलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. मदरबोर्डला करता येईल, डिस्प्लेचा पण हे डिस्प्ले पण महाग आहे त्याचा.
कमी 10,000 पर्यंत का? बरं मग कधी येऊन यायला?
होऊन जाऊन एक 2 तासांनी होऊन जाईल.
2 तासाने. बरं बरं येऊ का?
हा.
करून ठेवा. आयला आता कोणाला पैसे मागू बाबा, मोकार डोक्याला ताण झालाय बाबा, हे काय अवघड झालंय. ओ करण शेठ,
अरे भांड्या,
माझं तुमच्याकडे काम होतं.
मग सांग ना, करतो ना.
मला 10,000 रुपये द्या आणि कोणाला सांगू नका तुम्ही मला पैसे दिलेत म्हणून.
अरे भांड्या, माझ्याकडे नाही ना 10,000 रुपये आता.
बघा करण शेठ, काहीतरी ऍडजस्ट करा ना इकडून तिकडून.
ये बघ भांड्या, 4 दिवसापूर्वी माझा पगार झाला, सगळे पैसे मी आहे ना घरी पाठवलं. आता होईल ते पुढच्या महिन्यात होईल पगार.
बघा थोडेफार झाले तरी काय हरकत नाहीत मला.
अरे नाही ना भांड्या, भांड्या असल्यावर दिला असतो तुला लागा, नसल्यावर आता कुठून देऊ? बरं तुला एवढे पैसे काय लागतात?
नाही नाही, माझं काम होतं जरा एक.
हा.
नाहीत ना मग पैसे?
नाही.
बर.
अरे काय काम होतं असलं?
ए म्हणता म्हणता थांब ना.
काय रे बंड्या?
म्हणता
हा.
आजपर्यंत मी तुला काय मागितलं नाही आणि तो बी मला काही दिलं नाही, पण मला माहिती आहे अडी अडचणीच्या काळात तू मला मदत करशील म्हणून.
काय मदत पाहिजे सांग ना तुला.
मला 10,000 रुपये पाहिजे होते तुझ्याकडून.
किती?
10,000 रुपये.
ए बाबा बंड्या, असंच म्हणून तू माझ्याकडून मागच्या वेळी 7,000 रुपये घेतले. काय तर म्हणे माझ्या आत्याच्या मुलीच्या मुलाचं नातवाचं काहीतरी दुखतंय आणि त्याला दवाखान्यात ऍडमिट केलंय. ते 7,000 रुपये तू फार 4 महिन्यांनी दिले, त्यातले पण 500 रुपये तू अजून दिले नाही. मीच म्हटलं जाऊ दे आता 500 रुपयासाठी काय मागायचे म्हणून ते मागितले नाही. आता परत 10,000 मागायला नाही बाबा, तुला पैसे नाही.
पण म्हणजे ही पैसे मी तुला लवकर परत देईन ना.
नाही बाबा बंड्या, तुला पैसे नाही.
Hang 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 ब्रुम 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 hang hang kick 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 ब्रुम.
ए गोळ्या थांब, कुठे जायला?
गोळ्या थांब नाही, बुलेट थांब.
बुलेट कुठे आहे बुलेट?
दिसत नाही का तुला बुलेट आहे म्हणून? हे बघ ना. हँग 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 हँग.
अरे अरे हाय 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 बुलेट हाय.
कशी रेस, कशी रेस कशी होती?
कशी फट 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 करते.
बर, फायरिंग कशी, फायरिंग आहे का नाही?
ए हो भारी, कलर बी भारी, कलर बी आवडला आपल्याला, कलर बी भारी.
फाट फाट. कसा आहे कलर?
किती रुपयाला घेतली?
2.5 लाखाची.
2.5 लाखाला लय स्वस्त भेटली मग.
हा?
हा माग झाली का?
ए स्वस्त भेटले मग.
<laughs> बर golu dada, माझे काम होतं तुमच्याकडे,
हा. काय काम होत?
मला 10,000 रुपये पाहिजे होते.
10,000 रुपये तुला का?
हा
एक काम कर, मी आडल्या नाडल्याला सरळ हाताने मदत करीत असतो. ही आपली बुलेट घे आणि विकून टाक.
बुलेट कुठे आहे बुलेट?
हा, कुठे बुलेट म्हणजे ही कोण आहे?
हा नाही बुलेट,
नाही बुलेट कलर कोणाचा भारी मग? फायरिंग कोणाची भारी
बुलेटची.
आहे ना? मग कोणाला गांडवाला निघाला? गोळी दादाला. चल निघ
10,000 बघा ना golu dada.
निघ, थांबू नको इथं. मला सांगतोय. हँग भ्रुम भ्रुम भ्रुम.
काय बंड्या, लय चिंताग्रस्त बसलाय. अरे कसली काळजी आहे तुला एवढी? अच्छा, पाऊस पडेल का नाही त्याची काळजी होय? पडल पडल. अच्छा, म्हणजे पेरलेलं उगवलं नाही होय? बेनच खराब झालंय रे आजकाल. अच्छा, तिकडं म्हणजे पाऊस पडलाय, पेरलेलं उगवलंय, पण पाखरं दाणं खाते ते काय? अरे नेमकी अडचण काय आहे तुझी?
छोटा हत्ती, आता तो आपलाच आहे, तुला सांगावं लागन.
हा,
मी लय संकटात सापडलोय रे.
संकटच सापडलाय.
हो
तसं तर गावावरच आहे ना सगळ्यात मोठं संकटच तू आहे, आणि त्यात तू कसल्या संकटात आहे?
छोटा छोटा हत्ती काय टिंगल करायला लागला, किती मी सिरियस आहे.
मग आता तू सांग तरी मला, कळणार कसं झालंय काय नेमकं?
नाही तुला सांगू शकत मी ते.
सांगू नाही शकत.
खूप मोठी अडचण आहे ती माझी.
आता कसली अडचण आहे ती सांग तरी हळूच मला. नाही सांगू शकत का तू?
नाही
अरे सांग बाबा, मित्रांना मदत करण्याचा आमचा खानदानी इतिहास आहे, खानदानी. तुला माहिती नाही? हा, आमच्या आज्या पंजापासून मित्रांसाठी अरे जीव दिलाय जीव. हा, तू फक्त बोल काय अडचण आहे, अरे जीव ववाळून टाकायची तयारी आहे आपली तुझ्यासाठी.
काय म्हणतोच,
काय म्हणतो म्हणजे, तू फक्त सांग रे काय करू तुझ्यासाठी बंड्या, असं म्हणशील ते करायची तयारी आहे माझी मित्रासाठी काय पण. हा, आणि मग अरे मी असताना तू काळजी कसली करतो?
करशील का? हा छोटा हत्ती, मला 10,000 रुपयाची गरज आहे.
हा हा,
ए छोटा हत्ती, तुम्ही नाही मदत करणार ना मला?
तसं नाही रे, पण सध्या माझ्याकडेच पैसे नाही तर तुला कुठून देऊ मी? आणि हा, पैसे आहेत पण काय माहितीये का, मला बी हिशोब ठेवायला लागतोय. कसं आहे, तू जर मला त्या बदल्यात काहीतरी देणार असशील तर मी तुझी मदत करेन, तशी फुकट मदत नाही करत मी.
आता काय माझ्याकडे तुला द्यायला?
अरे देण्यासारखं भरपूर आहे तुझ्याकडं.
काय दिलं दिलं.
दिलं?
हा दिलं तुला.
अरे तुला पैसेच लागते ते ना, हे घे चल पैसे. आयला क्या तू भी याद रखेगा, छोटा हत्ती रे काय काय किया तेरे लिए.
हं बरं बरं.
हे घे पैसे चल. हा आणि हे बघ, हे पैसे आता व्यवस्थित ठेव, काय परत लागले तर आता मग मी नाही मदत करणार.
हा हो.
आता माझी इच्छा नव्हती बर का, पण तू आग्रह करतोय म्हणून मी ते घेऊन जातो.
हम्म.
चालतंय, नेऊ का मग म्हैस सोडून?
नाही नाही साहेब, झाला का आमचा मोबाईल?
हो, झाले झाले.
झालाय, चलतंय ना आता?
हो, चेक करून घ्या ना.
बघू. हा चलायलाय चलायलाय. हा किती रुपये साहेब?
10,000 रुपये.
बघा ना थोडं कमी करा की.
कमीच लावले तुम्हाला सांगतो ना.
बर हा. घ्या मग. चला येऊ का?
ओके.
ओ सरपंच, सरपंच धरा तुमचा मोबाईल.
कर बंडू.
कुठे बी कसं काय विसरता तो? अहो या मोबाईल किती महत्वाचे काम असतात. फोन नंबर असते तर मेल येते, तर मोठे मोठे नेत्याचे फोन येते तर. हा अहो तुम्ही गावाचे सरपंच आहे, तुम्हाला अख्खा गाव सांभाळायचा आहे आणि तुम्हाला मोबाईल सांभाळता येईना. धरा हे तुमचा मोबाईल.
अरे बंडू, हा मोबाईल बिघडलेला होता.
बिघडलाय बघू.
हा मोबाईलच्या दुकानामध्ये गेलतो, त्याला दाखवला, ते मला मला याला 10-12 हजार रुपये खर्च येईल. अरे म्हणलं याला 10-12 हजार रुपये खर्च करण्यापेक्षा मग मी नवीन मोबाईल घेतला 30 हजाराचा.
नवीन घेतला आपण हे तर चालू आहे ना.
चालू आहे
हा बघा की.
आता. याला खरंच की राव बंडू, आयला कस काय चालू झाला?
हा?
बंडा, तुझा हात लागला तर मोबाईल चालू झाला. आयला बंडू, आयला तुझ्या हातामध्ये जादू आहे राव. एक काम कर ना, आपल्या गौरवचा लॅपटॉप बिघडलाय, त्याला पण असाच हात लाव ना, माहिती लॅपटॉप चालू होईल. बरं झालं बा मोबाईल चालू झाला.